शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस मे आणि जून महिन्यामध्ये होणार आहे. याची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थी शिक्षकांचं MAHEMUD MULANI ONLINE EDUCATION या शैक्षणिक चॅनलमध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत. महत्त्वाचे काही प्रश्न असतात, ते प्रत्येक परीक्षांमध्ये येतातच. अशाच प्रकारचा एक प्रश्न I B P S TET दोन हजार बावीसमध्ये आलेला होता. बैठक व्यवस्थेवर आधारित आठ व्यक्तींबद्दलचा हा प्रश्न होता आणि सरळ रेषेमध्ये व्यक्ती बसलेले आहेत. म्हणजे कधी कधी त्या एखाद्या षटकोनी किंवा गोल राऊंड टेबलला बसतात, आणखी टे साध्या चौकोनी टेबलला बसतात, असे अनेक प्रश्न असतात. त्यापैकी ही बैठक व्यवस्था सरळ रेषेतली आहे. याच प्रकारचे अनेक प्रश्न जे यापूर्वी परीक्षेला आलेले होते ते पाहण्यासाठी वरच्या बाजूला तुम्हाला जे I button दिसते त्याला क्लिक करा आणि I B P S टेटसाठीचे सर्व महत्त्वाचे प्रश्न त्या ठिकाणी पाहून सोडवून घ्या. त्याबरोबरच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, कमेंट करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअरसुद्धा करायचा आहे. चला तर मग बघूया आजचा हा प्रश्न. प्रश्नाला बराच वेळ लागणार आहे. एकदा का प्रश्न आपण समजून घेतला की पुढे आपल्याला मग बाकीच्या गोष्टी सोप्या जाणार आहेत. प्रश्न असा आहे, आठ व्यक्ती A B C D E F G H अशी त्यांना त्यांनी नावं दिलेली आहेत. सरळ रेषेत बसलेल्या या व्यक्ती आहेत आणि या व्यक्तींना सगळ्यांचं तोंड उत्तरेकडे आहे आणि उत्तर दिशा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. इथं आपण एन लिहितो म्हणजे ही दिशा असते उत्तर आणि म्हणून आपण सगळ्यांना उत्तर दिशा देणार आहोत. यानंतर त्यांचा क्रम आपल्याला शोधायचा आहे. त्या क्रम शोधण्यासाठी काही महत्त्वाची वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत. हे पहिलं वाक्य, हे दुसरं वाक्य मी अगोदर नंबर टाकून घेतो म्हणजे तुम्हाला कळेल वाक्य सुरू कुठं झालंय आणि वाक्य संपलंय कुठे. हे तर तिसरं वाक्य होतं, इथलं हे आहे ते चौथं वाक्य, हे पाचवं आणि हे सहावं वाक्य. या सहा वाक्यांचा उपयोग करून आपल्याला बैठक व्यवस्था करायची आहे आणि बैठक व्यवस्था करण्यासाठी आपल्याला दोन पर्याय आपल्यापुढे उपलब्ध असणार आहेत. कसे पर्याय उपलब्ध असणार आहेत ते मी तुम्हाला दाखवतो. मी अशी लांब आडवी रेषा मुद्दा मोडून घेतली. हे दोन कडेचे दोघं, त्यानंतर हे मधले बसलेले आणि सगळे मिळून एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ जागा निर्माण केल्या आपण. आणखी इकडे सुद्धा मी तशाच आठ जागा निर्माण करून घेतो. म्हणाल मग एक आठच लोक आहेत आणि मग सोळा जागा कशासाठी? तसं नाही, आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांना बसवायचं आहे. पर्याय बघून बघून जावं लागतं. म्हणजे हा पर्याय पहिला आहे, हा पर्याय दुसरा आहे. कुठल्याही पर्यायातून आपल्याला योग्य असं उत्तर नंतर मिळणार आहे. बघूया आपण कुठला पर्याय योग्य ठरतोय. पहिलं वाक्य सांगितलंय, जी हा एका टोकापासून दुसऱ्या क्रमांकावर बसतो. आता दुसऱ्या म्हणजे कसं मी नंबर टाकून ठेवतो, हा एक आहे, हा दोन, हा तीन, हा चार, हा पाच, हा सहा, हा सात आणि हा आठ. उलटे जर नंबर दिले तर इकडून मोजलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ.
दुसऱ्या नंबरला तो बसतोय, टोकापासून दुसऱ्या क्रमांकावर बसतो, म्हणजे तो इथं असू शकतो जी, किंवा तो जी इथं सुद्धा असू शकतो. दोन्ही पर्याय आपण या ठिकाणी वापरलेले आहेत. त्यानंतर जी आणि एफ मध्ये फक्त तीन व्यक्ती बसतात, म्हणजे जी पासून तीन जागा मोकळ्या सोडायच्या तिघांसाठी, आणि त्यानंतर एफ बसतो. इथं इथंच होणार, जी पासून तीन जागा मोकळ्या सोडल्या, इथं एफ असणार आहे, म्हणजे एफ हा कडेपासून तिसऱ्या क्रमांकावर नक्की झालेला आहे. पण तो नक्की सहाव्या नंबरला का इकडं सहाव्या नंबरला ते आपल्याला माहीत नाही, त्यामुळं आपण वेगवेगळ्या मार्गाने पुढे जाऊया. चला आता आपल्याला विचार करायचा तिसऱ्या वाक्याचा. तिसऱ्या वाक्यामध्ये सांगितलं ई हा बीच्या डावीकडे तिसरा बसतो. नाही, तिसरं वाक्य इथं मध्ये राहिलं माझ्याकडून. एफ हा डीच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर बसतो. एफ हा डीच्या डावीकडे बसणार आहे, म्हणजे डी एकतर इथं असला पाहिजे किंवा डी इथं असला पाहिजे, दोन्हीपैकी कुठंतरी डी नक्की असणार आहे. कुठं येईल आपल्याला माहीत नाही, ते आपल्याला पुढे भविष्यामध्ये एक दोन मिनिटांमध्ये ते सापडेल. आता मात्र चौथं वाक्य फार महत्त्वाचं आहे. ई हा बीच्या डावीकडे तिसरा बसतो. आता बघा, म्हणजे आधी बी कुठे ते आपल्याला ठरवलं पाहिजे. समजा समजा बरं का, मी बीला इथं बसवतो, कलर बदलतो पेनचा, इथं समजा बी इथं बसला असता चौथ्या वाक्यानुसार, तर ई हा बीच्या डावीकडे तिसरा, म्हणजे एक दोन तीन इथं आला असता ई. बघा मी जर वाक्य लिहिताना नीट लक्ष द्या, बीच्या डावीकडे तिसरा म्हणून मी इथं लिहिलंय ई, पण हा बी इथं नाही का येऊ शकत, मग हा इथं येऊ शकतो की, पण जर तो इथं आला असता तर ऑलरेडी ही जागा जीने गुंतवलेली आहे, त्यामुळे बी इथं येऊ शकत नाही. तुम्ही म्हणाल की मग तो बी इथं का नाही घ्यायचा, इथं घेऊ शकतो की आपण, पण तिथं ऑलरेडी मगाच्या आपल्या सूचनेनुसार एफ आलेला आहे. मग आपण एक आयडिया करूयात, बीला इथं जर बसवलं आपण, इथं एक जागा मोकळी आहे ना पाचव्या क्रमांकाची, तर त्याच्या डावीकडे तिसरा म्हणून ई इथं असू शकतो पर्याय दोन नुसार. हे दोनच पर्याय बी आणि ई साठी उपलब्ध आहेत, ते आपण आकृती क्रम म्हणजे पर्याय क्रमांक अट क्रमांक चार नुसार वापरले. आपण एक दोन तीन चार अटी वापरलेले आहेत. आता पाचवी महत्त्वाची अट, एच आणि जी मध्ये बसलेल्या व्यक्तींची संख्या ई आणि सी मध्ये बसलेल्या व्यक्तींच्या संख्ये इतकी असावी. इथं ई ऑलरेडीच आहे, परंतु एच जी जी पण इथं ऑलरेडीच आहे, म्हणजे तुम्हाला सी ला आणि एच ला इथं कुठंतरी तीन जागा मोकळ्या आहेत तिथं बसवायचं आहे. तिथं जर बसवायचं म्हटलं तर समजा मी इथं सी ला इथं बसवलं तर आपोआपच एच इथं घ्यावा लागतो. का घ्यावा लागतो? इथं घेऊन जमत नाही ना तो. कारण असं आहे, एच आणि जी मध्ये दोन व्यक्ती शिल्लक राहत आहेत, तसंच सी आणि ई मध्ये सुद्धा मग दोन व्यक्ती शिल्लक राहतात, आपोआपच राहिलेला ए इथं येऊ शकतो. आता इकडे जर आपण त्या सी ला आणि एच ला बसवायचं म्हटलं तर समजा तो सी जर इथं असता तर आता सी आणि ई मध्ये असलेल्या व्यक्तींची संख्या सी आणि ई मध्ये असलेल्या व्यक्तींची संख्या एच आणि जी मध्ये असणाऱ्या व्यक्तींच्या संख्ये इतकी येण्यासाठी इथं आपल्याला एच लिहावा लागतो आणि अशा परिस्थितीमध्ये शिल्लक राहते जागा ती इकडं ए म्हणून. आता सगळ्या जागा सगळ्या जागा भरलेल्या आहेत. आणि आता विचार करायचा, पाचवं वाक्य वापरून झालं, सहावे वाक्य काय दिलेलं आहे? ए कोणत्याही टोकाला बसत नाही. मग बघा बरं आपलं कुठं झालंय का तसं. हा इथं बघा ना, ए आलाय टोकाला कडला, मग ए टोकाला येऊ शकतो का? नाही येऊ शकत, त्यांनी सांगितले. म्हणजेच पर्याय क्रमांक दोन काय झाला, चुकीचा झालेला आहे. आपण याप्रमाणे बैठक व्यवस्था पर्याय दोन प्रमाणे करू शकत नाही. म्हणजे आपण जी बैठक व्यवस्था केली पर्याय क्रमांक एक ती पूर्णपणे बरोबर आहे. आता त्याच्यावर आधारित पाच प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. प्रश्न सुद्धा व्हरायटीचे आहेत, बदलाचे आहेत, नीट बघून घ्या. प्रश्न पहिला, आता तो मगाशी जी माहिती होती का नाही सगळी, ती मी जरा छोटी करून वरती लिहिलेली आहे, प्रश्न ठळक केलेले आहेत तुम्हाला दिसण्यासाठी. सी आणि एच मध्ये किती व्यक्ती बसतात बघा बरं, पुन्हा वर जाऊन बघावं लागेल ना. सी आणि एच मध्ये तीन व्यक्ती आहेत. तुम्ही म्हणाल तीन कुठे पर्याय इथं, तीन तर पर्यायच नाही. मग त्याला दुसरा पर्याय असा दिला आहे की ए आणि एच मध्ये किती आहेत ते बघा, किंवा डी आणि ई मध्ये किती आहेत ते बघा. तात्पुरतं मी इथं तीन लिहून ठेवतो. तीन हे बरोबर आहे, सी आणि एच मध्ये तीन व्यक्ती. पण त्या तीन कशा आहे मग नेमक्या, तर त्या कुठं आणखी बसतायत का बघायचं आहे आपल्याला. तर त्या बघूया, वरती जाऊन मोजू. डी आणि ई मध्ये आहेत का बघूयात. बघा बरं, डी आणि ई मध्ये इथं आहे की बघा, इथं डी दिसतोय, मी इथं फार खुणा करत नाही. इथं डी आहे, इथं ई आहे, दोघांच्या मध्ये एक दोन तीन, तीन व्यक्ती बसतायत. म्हणजे इथं डी आणि ई मध्ये सुद्धा किती व्यक्ती बसतायत, तीन. म्हणून आपलं जे उत्तर आहे या प्रश्नाचं ते तीन. असं जरी असलं तरी तो पर्याय क्रमांक तीन आहे हे समजून घ्या. याप्रमाणे हा प्रश्न पूर्ण झाला. त्या पुढचा प्रश्न म्हणजे यांनी पर्याय देताना सुद्धा सरळ एक दोन तीन चार असं दिलेलं नाही, त्यात सुद्धा त्यांनी पुन्हा तुम्हाला मोजायला लावलेलं आहे. वरती बघा बरं, पर्याय एक काय म्हणतोय, ए आणि एच मध्ये किती व्यक्ती बसतात, तर ए आणि एच मध्ये फक्त एकच व्यक्ती बसलेली आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. पर्याय क्रमांक तीनच बरोबर आहे. डी आणि ई मध्ये जितके व्यक्ती बसतात म्हणजे तीन बसतात, तेवढ्याच व्यक्ती सी आणि एच मध्ये पण बसलेले आहेत. प्रश्न पूर्ण झालेला आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. खालीलपैकी कोणती व्यक्ती एच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर बसलेली आहे? एच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर बघू की आपण एच्या डावीकडे, आता इथं खाली बघू नका बरं का, खालचं चुकलेलं आहे, तिकडे जायचं नाही, वर बघायचं फक्त. एच्या डावीकडे दुसरी व्यक्ती आहे सी.
आणि मग इथं सी पर्याय दिलाय का? अरे नाही दिला की, म्हणजे आपल्याला पुन्हा शोधावं लागेल सी कुठं बसतोय तो. आणि म्हणून तो जर बघायचा असला तर मी आता फार वेळ वाया घालवत नाही, तुम्हाला लगेच सांगतो की पर्याय क्रमांक चार मध्ये काय सांगितले ते बघा. जो जीच्या लगेच डावीकडे बसतो असं म्हणलंय बघा ना, जीच्या डावीकडे लगेच कोण आहे? सीच आहे आणि तो एच्या डावीकडे दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे या प्रश्नाचं उत्तर आहे. जो जीच्या लगेच डावीकडे बसतो तो सुद्धा सीच होता, म्हणून पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. म्हणजे सरळ प्रश्न आणि सरळ उत्तरं जर दिली तर ते कुणीही सोडवेल. तुमच्यासारख्या हुशार मुलांनी सोडवण्यासाठी टेटमध्ये अशा प्रकारचे अवघड प्रश्न आणि पर्यायसुद्धा अवघडच दिलेले असतात. इथं मात्र सरळ सोपा प्रश्न आहे. ए आणि एफ मध्ये किती व्यक्ती बसतात? ए आणि एफ मध्ये किती व्यक्ती बसतात असं म्हणलंय त्यांनी. मग तुम्हाला ए आणि एफ मधल्या व्यक्ती दिसत आहेत का बघा बरं, किती बसतायत त्या दिसल्या का? चित्रात जाऊन बघावं लागेल ना आपल्या पाठीमागच्या. ए आणि एफ, इथं ए आहे, इथं एफ आहे, म्हणजे इथं ए दिसतोय तुम्हाला, इथं एफ दिसतोय, दोघांच्या मध्ये दोन व्यक्ती आहेत. मग दोन पर्याय आहे का कुठं लिहिलाय का त्यांनी या प्रश्नामध्ये? दोन पर्याय, दोन पर्याय. हा इथं दिसतोय की पर्याय क्रमांक दोन आणि त्याच्या पुढे पण दोनच लिहिलेला आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की तिथं किती व्यक्ती बसलेल्या होत्या, दोन व्यक्ती बसलेल्या होत्या ए आणि एफ मध्ये. पर्याय क्रमांक दोन मिळाला. त्यानंतर बीच्या संदर्भात एफचे स्थान काय आहे, म्हणजे बी पासून एफ कुठं बसला हे आपल्याला बघायचं आहे. बी पासून एफ, इथंच बी इथंच एफ, लगेच डावीकडे पहिला आहे. मग डावीकडे लगेच डावीकडे म्हणलंय का? हो, इथं म्हणलंय पर्याय क्रमांक एक मध्ये तसं म्हणलेलं आहे, लगेच डावीकडे सापडलं. म्हणजे असे काही पर्याय लगेच सापडतात. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, महत्त्वाचा प्रश्न. दिलेल्या मांडणीनुसार खालील पर्यायापैकी चारपैकी तीन विशिष्ट प्रकारे एकसारखे आहेत आणि म्हणून एक गट तयार करतात. त्या गटाशी संबंधित नसलेल्याचा शोध घ्या किंवा त्याला शोधा असं म्हणलेलं आहे. C E, G H, A F आणि ई बी असे चार पर्याय आहे. या चारपैकी तीन पर्याय समान आहेत, एकच पर्याय वेगळा आहे. यासाठी पुन्हा आपल्याला वरती आकृतीमध्ये जावं लागणार आहे. त्याच्याऐवजी मी काय करतो की ती आकृती इथं थोडक्यात काढून घेतो, म्हणजे आपल्याला ती लगेच समजेल. मग अशी आपली जी बैठक व्यवस्था आलेली होती त्यानुसार इकडं जी दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ थोडक्यात लिहिले. आता हे तुम्हाला माहिती आहे, आपण वरती क्लिअर कट सगळ्या जागा मिळवलेल्या होत्या. इथं मी फक्त पुन्हा मगाची आपल्याला आकृती इथं लागणार आहे म्हणून काढून घेतलेली आहे पर्याय एक मधली. आता इथं सी आणि ई म्हणलंय त्यांनी, मी कलर बदलून थोडा खुणा करतो.
सी आणि ई म्हणले मी इथं खून केली सी पासून ई कडे, हा पहिला पर्याय. जी आणि एच हा दुसरा पर्याय. मी इथं मुद्दाम खुणा केलेले आहेत असे तुम्हाला आता कळतंय तिघांचा कुठला गट तयार होईल. ए आणि एफ हाही एक पर्याय तयार झाला, म्हणजे मध्ये दोन जागा मोकळ्या शिल्लक आहेत. ई बी मध्ये काय झाले बघा बरं, नाही ई बी पर्याय एक मिनिट हा, नेमकं काय झालं की माझ्याकडून इथं पर्याय लिहिताना थोडंसं चुकलेलं आहे. ठीक आहे, मी ते करतो दुरुस्त अर्ध्या मिनिटात. माझ्याकडून पर्याय लिहिताना ते टाईप करताना म्हणजे ज्यांनी मला सांगितले त्यांनी ते पर्याय सांगताना थोडीशी गडबड. इथं ई बी हा पर्याय नव्हता माझ्याकडं, इथं पर्याय खरं तर दिलेला आहे तो एच एफ असा होता. मी याला इथं संपवून टाकतो आणि एच एफ असा पर्याय लिहितो. जर एच एफ तुम्ही बघितला आता तर एच आणि एफ एकमेकांच्या शेजारी शेजारी आहे, जवळजवळ आहे. आणि जर जवळजवळ आहे याचा अर्थ काय झाला की सी ई जी एच आणि ए एफ या तिघांचा एक गट झाला. एच एफ मात्र जवळजवळ असलेला हा पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आपल्याला वेगळा दिसतोय. याप्रमाणे तेरा चौदा मिनिटामध्ये आपण हा प्रश्न पूर्ण करून घेतलेला आहे. परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न येतात, परंतु आल्यावर घाबरायचं नाही. शांतपणे दिलेल्या माहितीचा उपयोग करून आकृती तयार करून घ्यायची, चित्र तयार करायचं, त्याच्यामध्ये पर्याय वापरायचे आणि मग एकदाच जर पर्याय तयार झाले, आकृती तयार झाली की मग पुढचे पाच प्रश्न पाच सेकंदामध्ये त्याची उत्तरं निघू शकतात. काळजी करण्याचं कारण नाही. आणि जरी याला जास्त वेळ लागला तरी फार घाबरायचं नाही. कारण काय होतं की आपल्याला हे पक्के मार्क मिळतात ना, न चुकणारे आपण त्याला म्हणूयात. हक्काचे मार्क आहेत ते कशाला घालवायचे? हक्काचे व्हिडिओज तुम्हाला पाहण्यासाठी आहेत ते का घालवायचे? या चॅनलमध्ये जा, प्लेलिस्टमध्ये जा, बाजूला तुम्हाला प्लेलिस्ट पण दिसते, एक व्हिडिओ पण दिसतोय. चॅनलला सबस्क्राईब पण करा, प्लेलिस्टमध्ये जाऊन सगळे व्हिडिओज पहा. होणाऱ्या परीक्षेसाठी सर्वांना मनापासूनच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.